मंडळी, तुम्हाला तुमचं इप्सित साध्य करायचं असेल तर कोणत्या ना कोणत्या मार्गावरून चालावंच लागतं. मार्ग किती खडतर आहे यावरून तुम्हाला तुमच्या उद्दिष्टांपर्यंत पोहोचण्याचा कालावधी ठरतो. मार्ग सुकर सहज असेल तर तुम्ही तुमच्या ध्येयाकडे विनासायास पोहोचू शकता. तसंच कोणत्याही शहराचा अथवा गावाचा विकास व्हायचा असेल तर त्या गावांना जोडलेल्या मार्गांच्या जाळ्यावरूनच विकासाची रेखीव नक्षी तयार होते. सरकारने गेल्या दोन वर्षात केलेल्या रस्त्यांच्या उभारलेल्या जाळ्यावरूनच राज्याच्या प्रगतीची आणि भरभराटीची कल्पना येते. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या राज्यातील तिसऱ्या टप्प्याचे काम अत्यंत वेगाने सुरू आहे. या टप्प्यात राज्याने सहा हजार पाचशे पन्नास किलोमीटर लांबीचे रस्ते तयार करण्याचं उद्दिष्ट ठेवलं असून यापैकी आत्तापर्यंत दोन हजार पाचशे तेवीस किलोमीटर लांबीचे रस्ते पूर्ण झाले आहेत. यासाठी बावीसशे बहात्तर कोटी रुपयांचा निधी खर्च झाला आहे. गेल्या फक्त दोन वर्षात प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेसाठी सहा हजार दोनशे कोटी रुपयांची तरतूद या सरकारने केली आहे. तर दोनशे तेवीस पुलांची कामे प्रगतीपथावर आहेत. राज्याची अत्यंत महत्त्वाकांक्षी असलेली योजना म्हणजे मुख्यमंत्री ग्राम सडक योजना. राज्यातील सुमारे अडीच लाख किलोमीटर लांबीचे ग्रामीण रस्ते विकसित करण्यासाठी ही योजना तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राबवली. या योजनेअंतर्गत दुसऱ्या टप्प्यात दोन हजार बावीसमध्ये दहा हजार किलोमीटर लांबींची कामे मंजूर करण्यात आली. त्यासाठी सात हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. ही कामे अधिक वेगाने पूर्ण करण्यासाठी आशियाई विकास बँकेकडून तीनशे दहा दशलक्ष डॉलर इतके अर्थसहाय्य घेण्यास मान्यता देण्यात आली. ग्रामीण भागात रस्त्यांद्वारे येणारी समृद्धी अधिकाधिक गावांपर्यंत पोहोचावी आणि जास्तीत जास्त नागरिकांना विकासाचे वाटेकरी होता यावं यासाठी सरकार कटिबद्ध असून आता पुढील दोन वर्षात तेरा हजार किलोमीटर लांबीचे रस्ते तयार करण्याचे काम हातात घेण्यात येणार आहे. पहिल्या वर्षी सहा हजार पाचशे आणि दुसऱ्या वर्षी सहा हजार पाचशे किलोमीटर याप्रमाणे हे रस्ते प्रस्तावित आहेत. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आणि मुख्यमंत्री ग्राम सडक योजनांच्या माध्यमातून गावागावात आता विकासाचे नवे मार्ग तयार होत आहेत. आजवर चाळीस हजार किलोमीटर विक्रमी लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना मंजुरी प्राप्त करणारे हे पहिलेच सरकार असून महायुती सरकारच्या या वेगानुसार महाराष्ट्रातील रस्त्यांचे जाळे अधिकाधिक दृढ होत जाणार हे निश्चित. निर्धार ग्रामीण विकासाचा. Gram Vikas व पंचायत राज Vibhag, Maharashtra शासन.